मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट आली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. याबाबतची माहिती महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आशाताई व अंगणवाडी सेविकासाठी महाराष्ट्र शासनाने महत्त्वाचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतला आहे. दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. राज्य शासनाच्या या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्याबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. आशाताई व अंगणवाडी सेविकासाठी महायुती सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीमध्ये घेतला आहे. आशा से स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक व मदतनीसांचा कर्तव्यावर असताना अपघाती मृत्यू झाल्यास त्यांना दहा लाख त्यांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपये आणि कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाखाचं सानु सानुग्रह अनुदान लागू करण्यात येणार आहे. या निर्णयासाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना दहा लाख रुपये मिळणार आहेत, तर कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रुपयाचे सानुग्रह अनुदान अंगणवाडी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या वतीने देण्यासाठी मान्यता या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे व इतर मंत्रिमंडळ सदस्यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी व महत्त्वाच्या योजनांच्या माहितीसाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.